सांगलीत भाजपा महिला मोर्चाकडून महिलांसाठी उद्योग व्यवसाय कर्ज मेळावा संपन्न. मेळाव्यास महिलांचा मोठा प्रतिसाद. भाजपा महिला मोर्चा शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील यांच्या संकल्पनेतून व्यवसाय किंवा रोजगार करू इच्छिणाऱ्या महिलांसाठी आज उद्योग केंद्र SANGLI येथे महिला व्यवसाय शिबिर घेण्यात आलं. या शिबिरास मोठ्या संख्येनं महिलांनी सहभाग घेतला होता. शिबिरात जिल्हा उद्योग केंद्र व्यवस्थापक विद्या कुलकर्णी यांनी विशेष मार्गदर्शन करीत महिलांसाठी उद्योग केंद्रामार्फत राबवण्यात येणाऱ्या शासनाच्या विविध योजनांची माहिती महिलांना दिली. या शिबिरात कर्ज योजनेच्या फॉर्मचे वाटप करण्यात आले. शिबिरास महिला मोर्चा शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील आणि जिल्हा सरचिटणीस अश्विनी तारळेकर, पूर्व मंडल अध्यक्ष रुपाली अडसुळे, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सदस्य स्नेहजा जगताप, स्वप्नीला नवलाई आदी महिला पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी महिलांनी शासकीय कर्ज योजनेचा लाभ घ्यावा आणि स्वावलंबी बनावं असं आवाहन विद्या कुलकर्णी आणि गीतांजली ढोपे पाटील यांनी केलं आहे.
मला असं वाटतं की तुमच्या सगळ्यांच्या शंकांचं निरसन झालं असेल की आपण उद्योग उभारताना काय करावं, आणि अजून काही शंका असतील तर त्या तुम्ही नक्कीच विचारू शकता. थोड्या वेळाने मॅडम इथं बसतीलच, त्या तुम्हाला मार्गदर्शन करतीलच. खरं तर मॅडम तुम्ही आणखीन एक मुद्दा घेतला होता मगाशी, तो म्हणजे आपलं प्रोडक्ट विकायचं कसं. आता आमच्याकडे एक असं अस्त्र आलंय की ज्याच्यामधून आम्ही आमचं प्रोडक्ट कोणालाही विकू शकतो, आणि ते अस्त्र असं आहे की ते आम्ही चालवतोच. म्हणजे मला असं वाटतं की जास्तीत जास्त महिला ते अस्त्र चालवतात, आणि ते अस्त्र म्हणजे आपला मोबाईल. काही नाही म्हणलं तरी आमच्या महिला रील्स करतील आणि टाकतील. आता जर आपण रील्स उघडल्या तर खेडेगावातले जास्तीत जास्त मुलं मुली किंवा महिला असू दे रील्स टाकतात, तुम्ही बघताय सगळेजण. म्हणजे मोबाईलचा कसा वापर करावा हे आपल्याला कळालं आहे, तर आपण त्याचा वापर जास्तीत जास्त करून आपला प्रोडक्ट कसा आपण विकू शकतो याकडेही लक्ष देऊ शकतो. त्याचबरोबर आणखी भरपूर मार्केट आहे जिथून आपण हा उद्योग, आपला उद्योग कसा वाढवायचा आहे, कसं मार्केटिंग करायचं आहे हे शिकू शकतो. त्याचबरोबर आणखीन एक आहे मॅडम, आमच्या महिला शांत बसणाऱ्या नाही आहेत आत्ताच्या.
Bureau report, SBN Marathi, Sangli.